कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
धनंजय मुंडे विरुद्ध करुणा मुंडे यांच्यातला संघर्ष काही थांबता थांबत नाहीये. मंत्रिपदाचा राजीनामा ते आता धनंजय मुंडेंची आमदारकीही जाणार असा खळबळजनक दावा करुणा मुंडेंनी केला होता. तरी आज फॅमिली कोर्टात याच मुंडे दाम्पत्याच्या एका याचिकेवर सुनावणी झाली. यावेळी धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंसोबतच्या नात्याबद्दल कोर्टात काय सांगितलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. मुंबईतल्या वांद्रे कौटुंबिक न्यायालयात म्हणजे फॅमिली कोर्टात 6 फेब्रुवारीला माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणात दोषी ठरवत करुणा मुंडेंना पोटगी देण्याचे निर्देश कोर्टानं दिले होते. त्यावेळी न्यायालयानं धनंजय मुंडेंना दर महिन्याला करुणा मुंडे यांना 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचं सांगितलं होतं. याशिवाय घरगुती हिंसाचार झाल्याचं सुद्धा कोर्टाने अंशतः मान्य केलं होतं. पण कौटुंबिक कोर्टाच्या या निर्णयाविरोधात धनंजय मुंडेंनी वांद्रे सत्र न्यायालयात धाव घेतली होती आणि याच प्रकरणात आज म्हणजेच 21 मार्चला सुनावणी झाली. मात्र कोर्टाने निकालासाठी पुढची तारीख दिली आहे. 29 मार्च रोजी या प्रकरणाचा निकाल येणार आहे असं करुणा मुंडेंच्या वकिलांनी सांगितलंय. पोटगी वाढवून मिळण्यासाठी करुणा मुंडे यांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे. आजची सुनावणी पार पडल्यानंतर करुणा मुंडे यांच्या वकिलांनी माध्यमांशी संवाद साधला. धनंजय मुंडे यांनी नेमक्या कोणत्या मुद्द्यांच्या आधारे वांद्रे सत्र न्यायालयात अपील केलं ते त्यांनी सांगितलं आणि यावेळीच ते म्हणाले, धनंजय मुंडे म्हणतात मी करुणा मुंडेंशी लग्न केलेलं नाही, आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो. मात्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार लिव्ह इनचा काळ एवढा मोठा असू शकत नाही. 27 वर्षे धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे एकत्र राहिलेले आहेत, त्यांना 2 मुलं आहेत. लिव्ह इनचा काळ 2-3 वर्षांचा असू शकतो असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे असं करुणा मुंडेंच्या वकिलांनी आज युक्तिवाद करताना म्हटलंय. याशिवाय करुणा मुंडे या आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहेत, राजकीय संघटना चालवतात, त्यांच्या नावावर काही कंपन्या सुद्धा आहेत असे मुद्दे सुद्धा धनंजय मुंडेंनी आपल्या अपीलमध्ये म्हणजे याचिकेत नमूद केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. दरम्यान करुणा मुंडे यांना कौटुंबिक न्यायालयानं 2 लाख रुपये पोटगी देण्याचे निर्देश हे धनंजय मुंडेंना दिले होते. मात्र करुणा मुंडे यांनी महिन्याला 15 लाख किंवा कमीत कमी 9 लाख रुपयांची पोटगी मिळावी यासाठी कोर्टात अर्ज केलेला आहे. वाढीव पोटगी आणि पत्नीचा दर्जा या दोन्ही प्रकरणांमध्ये कोर्टाचा निर्णय काय येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी पुढचा एक मुद्दा येतो तो म्हणजे करुणा मुंडे यांनी परळीच्या कोर्टात धनंजय मुंडेंच्या निवडणूक शपथपत्रासंदर्भात अपील केलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभेसाठी अर्ज दाखल करताना शपथपत्रात आपला म्हणजे करुणा मुंडे यांचा पत्नी म्हणून उल्लेख केला नव्हता, परंतु त्यांच्या दोन्ही मुलांचा उल्लेख केला होता. याशिवाय करुणा मुंडेंच्या नावे असलेल्या मालमत्तेचाही त्यात त्यांनी उल्लेख केलेला नाहीये. त्यामुळे परळी कोर्टात त्यांच्या विरोधात खटला सुरू आहे. त्याही प्रकरणात धनंजय मुंडे अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. तरी आपल्याला याविषयी काय वाटतं, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. यासह अनेक राजकीय विषयांसंबंधी बातम्या वाचण्यासाठी देशातील नंबर 1 वेबसाईट असलेल्या isakal.com ला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.